नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेर व्यापाऱ्यांसाठी आर्थिक वाहिनी समजल्या जाणाऱ्या दि नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची पंचवार्षिक निवडणुकीसाठी उद्या मतदान होत आहे. मतदानापूर्वीच माजी आमदार वसंत गीते आणि सोहलाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या प्रगती पॅनलचा विजय जवळपास निश्चित झालाय. 21 उमेदवारांपैकी अर्ज माघारीच्या दिवशी महिला प्रवर्गातून दोन्ही उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. उर्वरित 19 जागांसाठी प्रगती पॅनलचे सर्व उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र समोर आव्हानात्मक उमेदवार नसल्यानं प्रगती पॅनलच्या उमेदवारांचा विजय या निवडणुकीत निश्चय मानला जातोय. मागील पंचवार्षिक काळात मतदारांनी प्रगती पॅनलच्या सर्व 21 जागा माजी आमदार वसंत गीते आणि सोहलाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली निवडून दिल्या होत्या. तीच परिस्थिती यंदाही असून मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत उमेदवारांनी मतदारांच्या वैयक्तिक भेटींवर लक्ष केंद्रित केलंय. कोणत्याही परिस्थितीत प्रगती पॅनलचा विजय हा निश्चित असून काही विरोधकांच्या चुकीच्या कामांमुळे ही निवडणूक लागली असल्याचं उमेदवारांनी सांगितलंय. मात्र सभासद आणि मतदारांचा विश्वास हा प्रगती पॅनलवर असून मतदारांनी देखील प्रगती पॅनलचे जीप या निशाणीसमोर शिक्के मारून उर्वरित 19 जागांवर प्रगती पॅनलच्याच उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
नाशिक जिल्ह्यात नव्हे, उत्तर महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य बँक असलेली नाशिक मर्चंट बँक आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आपण 21-0नी ही बँक आमच्याकडे सोपवली आणि आपण जो आम्हाला मागच्या निवडणुकीमध्ये जो विश्वास टाकला आणि जी बँक आमच्या हातात त्या विश्वासाने सोपवली, त्याच्यापेक्षाही चांगलं काम या ठिकाणी आम्ही करून दाखवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की या बँकेचे सर्व मतदार हे सुज्ञ मतदार आहेत आणि पॅनल या ठिकाणी बिनविरोध होईल अशी परिस्थिती असताना काही मंडळींनी जाणीवपूर्वक ही निवडणूक लादलेली आहे. ज्यांनी प्रशासकांना मदत केली त्यावेळेस बँक खड्ड्यात गेली होती. आज बँकेचे 1.5-2 कोटी रुपये वाचले असते, परंतु त्यांना हे होऊन द्यायचं नव्हतं आणि म्हणून पुन्हा बँकेचा खर्च वाचवलेला आहे. मी सगळ्या मतदारांना कळकळीची विनंती करेन, ही बँक तुमची आहे, बाहेर पडून मतदान करा आणि अशी प्रवृत्ती हिला घरात बसवा, एवढीच विनंती करतो.
नामको बँकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होतं. त्या प्रसंगी नामको बँकेने केलेल्या कामाची प्रगतीचा आढावा सगळ्यांसमोर आपण दाखवला. 38% NPA हा 3% आला आहे आणि नामको बँक ही पुन्हा गत वैभव प्राप्त करून देण्यास संचालक मंडळाने गेल्या 5 वर्षे काम केलेलं आहे. मी मतदार बंधू आणि भगिनींना एकच विनंती करेन, येत्या 24 तारखेला जरी समोर पूर्ण पॅनल नसलं, 5-7 उमेदवार असले तरी प्रत्येकाने जीपगाडी आणि शनिवार फुलीचा ठसा मारून पुन्हा एकदा आम्हाला काम करण्याची संधी द्यावी ही
की आदरणीय वसंतरावजी गीते आणि सोहनशेठ भंडारी यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या प्रगती पॅनलला आपण सर्वांनी मतदान करावे. प्रगती पॅनलची निशाणी जीप आहे. काही अपप्रवृत्ती या चुकीच्या पद्धतीने शहरात प्रचार करतायत, पण प्रगती पॅनलने जे जाहीर केलेले सर्व उमेदवार आहे आणि ज्यांची निशाणी फक्त आणि फक्त जीपच आहे, त्या सर्व उमेदवारांना या निवडणुकीमध्ये मतदान करून विजयी करावे.
आदरणीय सोनशेठ भंडारी, वसंतभाऊ गीते यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने ही बँक अत्यंत चांगल्या सुस्थितीत आणली. आता पुढचा 5,000 कोटीचा टप्पा बँकेला गाठायचा आहे. काही लोकांनी तसं तर निवडणूक न होता बिनविरोध आम्हाला सगळ्यांना निवडून द्यायला हवं होतं, परंतु लोकशाही प्रक्रिया आहे आणि म्हणून मी मतदारांना, सर्व सभासदांना आवाहन करतो की आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आणि बँकेला पुढे देण्यासाठी आपण मतदानाला जरूर या. जीप गाडी या निशाणावरती शिक्के मारून या प्रगती पॅनलला आणि बँकेच्या प्रगती करणाऱ्यांना निवडून द्या, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करतो.
आपल्या नाशिकची नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातली अर्थवाहिनी असलेली आपली नामको बँक, हिच्यावरती चांगलं प्रशासन आदरणीय वसंत भाऊ गीते, आदरणीय सोनशेठ भंडारी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जो मागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही काम करण्याची संधी दिली, ही संधी पुनश्च एकदा तुम्ही प्राप्त करून द्याल अशी आशा बाळगतो.
दि नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत बँकेचे माजी अध्यक्ष सोहनलाल भंडारी, माजी आमदार वसंत गीते, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, विजय साणे, हेमंत धात्रक, प्रशांत दिवे, रंजन ठाकरे, नरेंद्र पवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, भानुदास चौधरी, प्रशांत दायमा, महेंद्र बुरड, अविनाश गोठी, ललितकुमार मोदी, हरीश लोढा, सुभाष नहर, देवेंद्र पटेल, प्रफुल्ल संचेती, अशोक सोंजे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर सपना बागमार आणि शीतल भट्टड या दोन महिला प्रगती पॅनलकडून बिनविरोध नामकोच्या या निवडणुकीत निवडून आल्या आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.